नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शुक्रवार तेरा जून दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय घोडेगाव बैल बाजारामध्ये. हा बाजार शुक्रवारी असतो. तर या ठिकाणी मित्रांनो जो बैलांचा बाजार आहे एकदम म्हणजे कमी कमी म्हणजे कमी दरम्यानमध्ये भरतो मित्रांनो. आता पाहू शकता एकदम कमीत कमी या ठिकाणी चाळीस पन्नास बैल या ठिकाणी आलेले असतात, त्यापेक्षा बी कमी असेल. या ठिकाणी गाईंचा म्हशींचा बाजार जरा जोरात भरतो. बैलांचा बाजार लई शांत आहे मित्रांनो या ठिकाणी. तरी मी तुम्हाला बैलांचा बाजार दाखवणार आहे, यातील किमती वगैरे पण दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. तर दादा आपल्या जोड्या आहे का दोघी? नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण राहणार?
टाकळे मानव.
टाकडे मालोत व्यापारी आपण. कुठली खरेदी आपलीवाली आजची?
ची पाथर्डी.
पातरेडीची खरेदी असते. तर आपल्या दावणीमध्ये शेतकरी बांधवांना व्यवहार कसे करतात आपण?
हा.
ओळखीचे आले किंवा अनओळखी आले तर आपण?
आपण अं, काही ओळखीचे उधार करतो, अनोळखीचे रोख करतो.
बरोबर, ओळखीचे आले तर उधार करतात, अनोळखी आले तर आपण कॅश व्यवहार करतो.
हा हा, कॅश करतो.
बरोबर. तर या तुमच्या बाजारामध्ये बैलांचा बाजार खूप लहान बाजार आहे.
हा.
बरोबर. आता सध्या कसा बाजार आहे, म्हणजे मंदीत आहे का तेजीमध्ये आता?
मंदी.
तर मंदी चालू आहे आता सध्या बाजारात. बरोबर. तर आपल्या बाजारामध्ये कोणकोणत्या जातीच्या बैलजोड्या येतात?
सगळ्या येतात जातीचे जोडे.
खिल्लार, गावरान, माडवीच्या.
हा, सगळ्या सगळ्या.
पण माडवी येत नाही आता, खिल्लार आणि गावरान जात आहे तुमच्याकडे.
हा
बरोबर. तर आपण पावती वगैरे एकदम रिसर बनवून जातात शेतकरी बांधवांना.
हा.
आज किती जोडे आणलेले आहेत आपण? आज
पण आज दोन होते.
दोन आणलेले आहेत. आज बाजार जरा गार असल्यामुळे काही जोडे सेल झालेले नाहीत आपल्यावाल्या.
हा.
आता हे कसे आहे दोघी गोरे, कसे कसे दाताले कसे ते?
हे दोन दोन जाती.
हे फक्त दोन दोन दातीत. कशाला चालू आहेत पण दोघी?
सगळ्या कामाला चालू.
संपूर्ण कामाला चालू आहेत. दोन दोन दातीत खिल्लार आहे मित्रांनो. काय किंमत वगैरे सांगितली मग आपण?
सांगा, आम्ही पासष्ट सांगतो.
पाच साठ हजार रुपये किंमत आहे. व्यवहारात बसल्यानंतर थोड्याफार उन्नीस वीस होणार, मागे पुढे होणार, मान पान देणार शंभर टक्का.
मागं पुढं होते. हा
बरोबर. दाताला हे दोन दोन दात आहेत, संपूर्ण कामाला चालू आहेत.
हा.
बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे.
हा.
आता हे जोडीची दोघांचे
यांचे सांगतो नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये. काही बाजारात काही शेतकरी बांधवांनी मागणी केली का?
मागणी केली.
कितीपर्यंत?
मागे ऐंशी पंच्याऐंशी.
ऐंशी पंच्याऐंशी बाजारामध्ये मागणी केलेली आहे.
हा.
तर मग कितीपर्यंत होईल आता ही जोडी फायनल?
पाच दहाचं होतं इकडे तिकडे.
पाच दहा हजार रुपये कमी जास्त होणार आहेत.
हा हा.
दाताला ही पूर्ण आलेली का? फुल गॅरंटी कामाची, बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला यांच्याकडून जर दोन जोड्या घ्यायचं असेल बाजार, आणि कोणकोणते बाजार करता मग आपण आता सध्या?
आम्ही
पाथर्डी, बोधेगाव,
पा
घोडेगाव हे.
घोडेगाव.
घोडेगाव, पाथर्डी, बोडेगाव आपण हे बाजार करतात. आपली जी खरेदी असते खेड्यापाड्याची पण असते.
हा
आपल्याकडे बैल बदल्याचा व्यवहार पण होतो.
हा.
जोडी फोडून पाहिजे, सिंगल पाहिजे, सिंगल पण करता आपण.
<laughs>
बरोबर. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
येतात तुम्ही युट्यूबला
हो, तर
हा.
युट्यूबला येतात.
आपलं नाव नंबर सांगा दादा आपल्याला.
नंबर दे, नंबर.
नव्याण्णव बावीस ते आपलं नव्वद बावीस ब्याऐंशी सत्तर सत्तेचाळीस.
नव्याण्णव बावीस नव्वद बावीस ब्याऐंशी सत्तर सत्तेचाळीस. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना यांच्याशी जर संपर्क साधून जोड्या घ्यायचे असेल तर चॅनलच्या माध्यमातून आलेला अजून हजार दोन हजार मान सन्मान करणार आहेत आपल्याला. पाहू शकता या ठिकाणी दोन जोडे आहेत. या ठिकाणी आता बैलांचा बाजार जरा शांत आहेत. पाहू पहा ना, दात वगैरे दाखवा ना. एकदम गरीब आहे ना?
हा, लय गरीब.
बरोबर.
तर पाहू शकता शेतकरी बांधवांना या ठिकाणी पूर्ण गॅरंटीच्या जोड्या आपल्याला या ठिकाणी भेटणार आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे, यांच्याशी संपर्क साधून जोड्या घेण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी आता बरेच व्यापाऱ्यांच्या जोड्या आहेत दुपारपर्यंत. पाहू शकता या ठिकाणी आता भरपूर जोड्या पण आहेत. दादा कोणाचे आहेत इकडे? हे कोणाचे जोडे इकडे त्यांच्या आले का? दादा नमस्कार, कुठले आपण राहणार?
नमस्कार. पांगरमल.
असं आहे का? किती आणलेले आहेत आपण आज जोड्या? सहा आणलेले आहेत. सध्या बाजार कसे आहेत आता?
बाजार बरे.
आता म्हणजे मंदीत आहे का तेजीमध्ये? असा तेजीतच आहे आपली.
तेजीतच आहेत.
आणि खरेदी कुठली असते सर मग आपल्याला?
खेड्यावरली.
खेड्यावरची खरेदी असते किंवा बाकी खेड्यापाड्याची असते आपल्याला. तर आपल्या बाजारामध्ये व्यवहार कसे होतात बैलांचे?
रोखच होते.
रोख होतात. आणि ओळखीचे आले तर उदार होतात.
ओळखी झाले उधार होते ना.
आता बाजारामध्ये काय जोडीची किंमत लावली आपण?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये. काही शेतकऱ्यांनी मागणी केली कोणी?
मागा ते साठ पासष्ट लाख.
साठ पासष्टला मागणी झालेली मित्रांनो. आणि दाताला आहे मग दोघी?
आदत आहे.
दाताला आदंत आहे अजून. काही गाड्या बिड्याला?
गाडीला चालू आहे ना.
गाड्याला चालू आहे मित्रांनो. आदत आहे पाहू शकता अजून या ठिकाणी व्यवहारामध्ये अजून मानपान होणार आहेत. आता बाजूचा सिंगल आहे आता या, तर याचं काय एकतीस हजार रुपये अजून कमी जास्त होणार याच्यामध्ये.
त्याचे तीस हजार.
आणि आभी दाताला दाताला कसा आहे मा?
दाताला सहा दाते.
दाताला सहा दाते. शेतकरी बांधवांनो पाहू शकता संपूर्ण कामाला चालू ही बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. इकडे पण एक खिल्लार जातीची बैल जोडी मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी. आता काय किंमत याची वाली?
काय किंमत?
ते सांगायला पंच्याहत्तर.
सांगायला पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
दाताला कशी आहे?
सहा सहा जाते.
सहा सहा दाते.
हा.
कामाची गॅरंटी?
हाकल्यावर पैसे द्यायचे.
आकलून पैसे अशी गॅरंटी राहणार आहे म्हणजे.
हा, व्यवहाराला बसलो इकडं तिकडं होऊन जाईल.
काही काही मागणी केली कोणी शेतकरीने?
हा, बासष्ट त्रेसष्ट, बासष्ट त्रेसष्ट ला मागा ते.
पासष्ट त्रेसष्ट पर्यंत.
बरोबर. तर मग काय गॅरंटी असणार बैलांची दोघांची?
हाकल्यावर पैसे द्यायचे.
फुल गॅरंटी, बाई माणसाची कामाची गॅरंटी संपूर्ण.
हा, ते ते सारी फोन. हा, शंभर बी द्यायचे नाही.
बरोबर. आपण शेतकरी का व्यापारी? मग आपण व्यापारी.
नाही, व्यापारी व्यापारी.
कुठली खरेदी असते आपल्याला मग?
हे मी खेडेर घेत असतो.
खेड्यावर.
हा, आम्ही नवगावचे.
खेड्यावरची आपली खरेदी असते.
हा,
बरोबर. आणि कोणकोणते बाजार कव्हर करता मग आपण?
आम्ही लोणी करतो, घोडेगाव करतो, पाथर्डी करतो.
हो हो. आपल्याकडे बाजारामध्ये बरेच शेतकरी येतात. ओळखीचे आले तर आपण उधार बी करतात, अनोळखी आले तर मग आपण रोख कॅश व्यवहार असतो आपल्याला.
हा, उधार नाही, शक्यतो आमच्याकडे उधारच, रोखून नाही देत आम्ही.
उधारच चालतात आता तुमच्या भागातले शेतकरी येतात.
हा,
बरोबर. तर सध्या बाजार कशी आता मंदीमध्ये का तेजीमध्ये आहेत आता?
आता तीची बाजार आहे
तेजी आहेत. बरोबर. आणि या बाजारामध्ये कोणकोणत्या जातीच्या बैलजोड्या जसं येतात?
इथं जास्त करून खिलारच.
खिल्लारच येतात.
हा,
बरोबर.
थोड्याफार प्रमाणात.
गावरान खिल्लार खिल्लार जोड्या तुमच्याकडे येत असतात. आता बाजूचा बी आपला आहे का सिंगल? हो.
तो आपलाच आहे.
तो तो तिकडे काय किंमत आहे?
काय किंमत आहे याचीवाली?
तीस हजार त्याचे.
तीस हजार का?
तीस हजार रुपये.
हा
होईल मानपान अजून व्यवहारामध्ये का?
हा,
तर मित्रांनो तीस हजार रुपये किंमत आहे, व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार आहेत.
तुमचं नाव आणि नंबर सांगा.
एकनाथ रोहिदास तनपुरे.
फोन नंबर.
शहाण्णव तेवीस पंचावन्न चोवीस चौतीस.
शहाण्णव तेवीस पंचावन्न चोवीस चौतीस.
चौतीस. तर शेतकरी बांधवांनो या ठिकाणी पाहू शकता आपण या ठिकाणी या इकडे दादा नमस्कार.
नमस्कार.
हा, कुठले शेतकरी आपण?
शेवगावची.
शेवगावचे. कितीला जोडी मागितली मग आपण ही?
जोडी सांगायला हिचे पंच्याऐंशी हजार.
बरोबर.
हा, द्यायला देऊ एकाहत्तरला.
तर द्यायला मग फायनल मग एकाहत्तर पर्यंत आपल्याला देऊन टाकायची आता ही.
हा, द्यायची.
दाताला कसे दोघी म्हणजे?
सहा सहा.
दाताला सहा सहा दात. आणि गॅरंटी मग दोघांची
गॅरंटी दोन्ही खाली हाकाची उभाट्या.
फुल गॅरंटी एकदम.
हा, फुल गॅरंटी.
बाई माणसाची कामाची पूर्ण.
कोणी धरा, कोणी धरा.
बरोबर. व्यवहार कसे होतात आपल्या बाजारात?
यावर काय ओळखी झालं शंभर रुपये बैल देतो आम्ही.
शंभर रुपयावर फुल गॅरंटी, हाकलून पैसे.
हा, फुल हाकलून पैसे, काय अडचण नाही.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, गावरान खिल्लार जोडी जर कोणाला घ्यायचे असेल तर यांच्याशी संपर्क साधून.
हा, नाव ॲड्रेस घ्या.
मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस झिरो चार अठ्ठ्याऐंशी तेरा, बंटी घुगे, शेवगाव.
बरोबर, चालेल.
उभे राहा बाबा, इथं उभे राहा, मला फोटो.
होलसेल भावात बैल जोडी भेटून जाईल कोणाला बी पूर्ण महाराष्ट्रात.
कधी पण या, कधी पण.
कधी पण या, कायम दहा वीस जोड्या बांधून असतात.
बरोबर, चला चालेल. हे फोटो काढून उभे राहा.
घ्या. तुमची व्हिडिओ कायम पाहतो बरं मी.
हो ना, हो ना.
धुळ्याचे आहेत तुम्ही.
बरोबर बरोबर.
बाजार बंदचा व्हिडिओ चांगले राहतात व्हिडिओ, एकदम भारी.
दादा, आमचे व्हिडिओ कसे राहतात? व्हिडिओ वगैरे तुम्ही पूर्ण पाहतात? बरोबर.
हा,
चॅनलच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार आपल्या चॅनलबद्दल?
चांगले आहेत व्यवहार, चांगले आहेत, चांगले आहेत, चांगला प्रतिसाद आहे.
बरोबर. व्हिडिओची क्वालिटी कशी आहे आपल्याला?
चांगली, एक एक नंबर, एक नंबर आहे.
चांगली आहे. आणि काही आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी तुमच्याकडे येतात बैलजोडी खरेदीसाठी आणि व्यवहार पण चांगला आहे तुमचावाला.
काही अडचण चांगला आहे, चांगला आहे.
आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी लांब लांबून येतात. तर तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगणार की जोडी खरेदी करताना कोणती दक्षता घ्यायची?
बिनधास्त
बरं,
बैल पाहून घ्यायचे, तळा खोरा दात पाहून घ्यायचे व्यवस्थित, आणि बैल हाकून पैसे द्यायचे.
बरोबर. हाकलून पैसे द्यायचे, विश्वास ठेवायचा नाही.
हा, व्यापाऱ्यावर जास्त विश्वास ठेवायचा नाही.
बरोबर आहे.
व्यापारी गोड बोलून फसितच लोकाला.
बरं, कारण तुम्ही सुद्धा व्यापारी असून तुम्ही सांगतात.
आम्ही व्यापारी, पण माझा सत्य व्यापारी, खोटं काम करीत नाही.
बरोबर बरोबर. आणि काही मध्यस्थी लोकांना घालायचं का बाजारामध्ये?
काय नाही घेऊन द्यायचं. मध्यस्थी आले खायना का दोन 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 पाचशे खायनात का, पण त्याला दोन गोष्टी कळत असतात आणि त्यांच्या भरोश्यावर आम्ही उधार समोरच्याला देत असतो.
मध्यस्थी लोकांशी व्यवहार होतो. हा, करतात तसंच. बरोबर आहे, खरी बात आहे.
शेतकऱ्याचं घर आम्ही पाहिलेलं नसतं, मध्याने पाहिलेलं असतं.
आणि मध्यस्थी लोकांशी व्यवहार होत नाही
हा, नाही होत, काय अडचण नाही. मध्यस्थी असला बी पाहिजे,
ते असले तरच व्यवहार होतो
तरच व्यवहार होतो बाजारामध्ये.
मध्यस्थी पाहिजे, काय अडचण नाही,
मध्यंशी ना,
बरोबर.
काय अडचण नाही.
आणि कसं राहतं?
कारण तो दोन्हीला बी सुखरूप राहतो.
बरोबर. आणि काही प्रॉब्लेम आला तर मध्यस्थी माणसाला आपण बोलू शकतो आपण.
काय बोलू शकतो. बैल व्यापाऱ्याकडून घेतले तर बैल बदलून भेटू शकते.
बदलू
शेतकऱ्याचे बैल घेतले तर व्याप बदल बैल बदलून भेटत नाहीत.
भेटत नाही, खरी बात आहे.
व्यापाऱ्याकडून दोन हजार बैल माग लागू द्या, पण व्यापारी प्रत्येक बाजारात त्याला म्हणते ते बैल काय तू बैल बदलून देतो.
हो हो, बरोबर आहे. हो हो,
आणि शेतकऱ्याकडून जर जोडी घेतली शेतकऱ्यांनी तू एकच बाजार येतो, दुसऱ्या बाजारात येत नाही.
बरोबर. येत नाही. बरोबर आहे. सध्या तुमच्या बाजारामध्ये आता म्हशींचा आणि गाईंचा बाजार चांगला भरलेला आहे.
चालतंय, धन्यवाद. चांगला आहे, चांगला आहे.
आता पुढच्या बाजार आपल्याला मार्केटमध्ये बाजार भरणार.
हा, चांगला. हा, मार्केटमध्ये
मार्केटमध्ये
बरं, चल, धन्यवाद, thank you.
Thank you. काय व्हिडिओ तुमचा बघतो मी.
चला, ओके, चालेल चालेल.
रविवारी तिथं राहा जरा प्रसिद्ध होईल.